खासदार बळवंत वानखडे यांनी अमरावती रेल्वे स्थानक येथून अमरावती दादर मुंबई विशेष रेल्वे गाड्याला हिरवी झेंडी दाखवत केले रवाना. अमरावती रेल्वे स्थानकावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी दादर मुंबईकरिता धावणाऱ्या रे विशेष रेल्वेच्या लोको पायलट व असिस्टंट लोको पायलटचा सत्कार करून रेल्वेतील प्रवाशांना पाण्याच्या बॉटल्सचे वाटप करून खासदार बळवंत वानखडे, अमरावती लोकसभा यांनी या अमरावती दादर विशेष रेल्वेस झेंडा दाखवून मोठ्या उत्साहात रवाना केले. यावेळी प्रामुख्याने M S Lohkare, station master, Amravati railway स्थानक, डी के मीना, वाणिज्य निरीक्षक, हरिभाऊ मोहोळ, माजी सभापती, जिल्हा परिषद अमरावती, रामेश्वरभाऊ अभ्यंकर, सलीम खान, आकाश गवई, कमर्शियल इन्स्पेक्टर भुसावळ, प्रवीणभाऊ मनोहरे, आफताब खान बडनेरा, जयश्रीताई वानखडे तसेच मोठ्या संख्येने अमरावती शहरातील नागरिक यावेळी उपस्थित होते. VARHAD MAZA NEWS करिता रवी नवलकर, अमरावती.